नमस्कार श्री स्वामी समर्थ सर्वांना. दहा एप्रिल दोन हजार चोवीसला स्वामी समर्थांचा प्रकट दिन आहे आणि आपण या दिवसात एकवीस दिवस अगोदर काही सेवा ह्या करत असतो. अत्यंत प्रभावी अशा ह्या सेवा आहेत. ह्या सेवा आपण एकवीस दिवस अगोदर चालू करत असतो. याविषयी आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. आता बघा, कामामुळे जर का ज्यांना अजिबात सेवा करायला टायमिंग नसेल, तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायला टायमिंग नसेल, तुम्ही जॉब करत असाल, तुम्ही वर्किंग असाल, तुम्हाला स्वामीचरित्र पारायण करायला टायमिंग नसेल, तुम्हाला तारक मंत्राचं अनुष्ठान करायला टायमिंग नसेल, तर तुम्ही अगदी दररोज पाच मिनिटाची ह्या सेवा करू शकतात. बघा, ज्यांना अजिबात कामामुळे अजिबात सेवा करायला टायमिंग नसेल आणि ज्यांना सेवा करण्याची खूप इच्छा असेल अशांनी ही पाच मिनिटाची सेवा जरी केली तरी चालणार आहे. बघा, तुम्ही खूप सेवा जरी केली आणि अगदी पाच मिनिटाची सेवा जरी केली तरी स्वामी तुमच्यावर प्रसन्न होणार आहे. स्वामी महाराज तुमची ही तोडकी मोडकी सेवा देखील स्वीकारणार आहेत. तुम्ही दोन दोन तास बसून सेवा केलीच पाहिजे असं काही नाही. तुम्ही तुमच्या कर्मात असताना, तुम्ही तुमच्या कामात असताना अगदी पाच मिनिटाची जरी सेवा तुम्ही स्वामी समर्थांसाठी केली तरी ती देखील सेवा स्वामी महाराज ही गोड मानून घेत असतात. तुम्ही फक्त निस्वार्थपणे, शुद्ध मनाने, पूर्ण भक्तिभावाने तुम्हाला ही पाच मिनिटाची सेवा ही करायची आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आपल्याला अनेक अडचणी येत असतात. दुःख, भीती, चिंता, काळजी, नकारात्मकता नेहमी आपल्याला चिटकून असते. काही काही वेळा अडचणींचे लवकर निरसरण होत नसते. अशा वेळी सकारात्मक व्हावे, नामस्मरणाची शक्ती अनुभवावी. श्री स्वामी समर्थांचा जप आणि सेवा केल्याने लाभ मिळतात. प्रत्येक सेवेकऱ्याला आपला एक अनुभव आलेला असतो. याचप्रमाणे आपण दररोज एकवीस दिवस अगदी पाच मिनिटं ही सेवा करू शकतो. ज्यांना अजिबात सेवा करायला टायमिंग नाही अशांनी दररोज बघा तारक मंत्र, आपल्याला तारक मंत्र हा अकरा वेळा बोलायचा आहे. ज्यांना अजिबातच टायमिंग नाही त्यांनी अगदी पाच ते दहा मिनिटाची ही सेवा आहे, तुम्ही दररोज अकरा वेळा तारक मंत्र बोलू शकतात. आता हा तारक मंत्र म्हणत असताना तुम्ही एका ग्लासमध्ये पाणी भरून ठेवायचं आहे. उजवा हात ह्या ग्लासावर ठेवायचा आहे आणि अकरा वेळा तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. यानंतर हे अभिमंत्रित पाणी तुम्ही तुमच्या घरातील सर्वांना तीर्थ म्हणून प्यायला द्यायचं आहे. राहिलेलं पाणी तुम्ही तुमच्या घरात सर्वत्र शिंपडायचं आहे. यामुळे तुमच्या घरात असलेली नकारात्मक ऊर्जा, वाईट बाधा, निगेटिव्ह ऊर्जा या सर्व गोष्टी नष्ट होतील. तारक मंत्र या मंत्रामध्ये खूप मोठी शक्ती आहे. तारक म्हणजे तारणारा शब्दातच या तारक मंत्राचा अर्थ दिलेला आहे. तारक मंत्र तुम्ही तुमच्या घरामध्ये दररोज म्हणायला चालू करा. बघा, यामुळे तुमच्या घरात एक कवच तयार होईल, एक पॉझिटिव्ह ऊर्जा तयार होईल. बघा, तुमच्या घरात जर का खूप निगेटिव्ह ऊर्जा असेल, काही करून काही करून काही चांगलं होत नसेल, अशा वेळेस तुम्ही तारक मंत्र यूट्यूबला लावून देत जा आणि तो श्रवण करा. बघा, यामुळे तुमच्या घरात असलेल्या मुलांमध्ये देखील चांगले परिणाम हे बघायला येतील. त्याचप्रमाणे दुसरी सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही अकरा माळी जप करू शकतात. एकवीस दिवस तुम्ही दररोज पाच ते सात मिनिटं लागणारा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही जप अकरा वेळा करायचा आहे. बघा, यामुळे देखील तुमच्या सर्व इच्छा ह्या पूर्ण होतील. अगदी तुमच्याकडे अकरा माळी जप करायला टायमिंग नसेल तर अगदी तुम्ही एक माळ जरी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला तरी देखील स्वामी महाराज तुमच्यावर प्रसन्न होणार आहे. बघा, तुम्हाला जर का खूप इच्छा असेल सेवा करण्याची आणि तुमच्याकडे जर अजिबात टायमिंग नसेल तर तुम्ही एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही एक वेळा तारक मंत्र देखील म्हणू शकतात. अगदी तुम्ही दररोज एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप आणि एक वेळा तारक मंत्र जरी म्हटला तरी चालणार आहे. बघा, या दोन्ही सेवा करायला तुम्हाला अगदी पाच मिनिटं लागणार आहे. भक्तिभावाने आणि निर्मळ मनाने केलेल्या अल्प साधनेने ही स्वामी महाराज हे अतिप्रसन्न होतात. स्वामींना आपलेसे करण्यासाठी वेगळं काही करण्यापेक्षा, खडतर साधना करण्यापेक्षा आपले कर्म करत करत केलेले अल्प नामस्मरणही पुरेसे पडते. स्वामी महाराज हे परब्रह्म असल्यामुळे आपण केवळ काया वाचा मनाने केलेली तोडकी मोडकी सेवा ही देखील ते अगदी सहजपणे स्वीकारतात आणि याचं या छोट्या सेवेचं फळ देखील आपल्याला खूप मोठं देऊन जातात. बघा, स्वामी योग्य वेळ येईल त्यावेळेस आपल्याला या सेवेचं फळ हे नक्कीच देत असतात. जेव्हा योग्य वेळ येईल त्याच वेळेत आपल्याला आपल्या सेवेचं फळ हे मिळत असतात. मग तुम्ही म्हणताल, मी रोज पाच मिनटं सेवा करतो, मी रोज नित्य सेवा करतो, तरी देखील मला स्वामी महाराज प्रसन्न का होत नाही? तर बघा, योग्य वेळ कधी आहे हे स्वामी समर्थांना माहिती असतं आणि ज्यावेळेस आपली योग्य वेळ येते त्यावेळेस स्वामी महाराज हे भरभरून आपल्याला देत असतात. तुम्हाला जर का या स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या अगोदर तुम्हाला सेवा करायच्या आहेत, तुम्हाला काहीच टायमिंग नाही, तुम्ही कुठल्याच मोठ्या सेवा करू शकत नाही, तर अगदी पाच ते सात मिनिटाच्या ह्या सेवा तुम्ही दररोज करू शकतात. आता जर का तुम्हाला ह्या दोन्ही सेवा करायला टायमिंग नसेल, बघा तुमच्याकडे अजिबात टायमिंग नाही आहे, खूप धावपळीचं जीवन आहे, सेवा करण्याची खूप इच्छा आहे, पण काय करावं, तर बघा अशा वेळेस तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचं नामस्मरण तुम्ही करू शकतात. बघा, नामस्मरणात देखील खूप मोठी ताकद आहे.
तुम्ही छोटंसं नामस्मरण जरी केलं तरी देखील चालणार आहे. तुम्ही काम करता करता, तुम्ही स्वयंपाक करता करता, तुम्ही जाता येता, उठता बसता श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचं नुसतं नामस्मरण देखील करू शकतात. नुसत्या केलेल्या नामस्मरणाने देखील स्वामी महाराज हे आपल्यावर प्रसन्न होत असतात. बघा, नुसत्या केलेल्या नामस्मरणाने देखील स्वामी समर्थ महाराज हे आपल्यावर प्रसन्न होत असतात आणि आपल्या सेवेचं फळ हे आपल्याला देत असतात. बघा, ज्या वेळेस आपले प्रारब्ध, आपले कर्म, आपले भोग हे संपतात, हे संपुष्टात येतात, त्यावेळेस आपल्याला स्वामी प्रचिती यायला चालू होते. तुम्ही म्हणाल, मी खूप सेवा करतो पण मला याचं फळ का मिळत नाही, मला स्वामी महाराज फळ देत नाही. तर बघा, आपले पूर्वजन्मीचे पूर्वसंचयित काही कर्म असतात, काही प्रारब्ध असतात, काही भोग असतात आणि जो आणि आपण जशी जशी आपली सेवा ही वाढवत जाऊ तशी तसे आपले हे भोग, आपले हे प्रारब्ध कमी होत असतात. ज्यावेळेस आपले हे भोग संपतात, कमी होतात, त्यावेळेस आपल्याला स्वामींची प्रचिती यायला चालू होते. त्यावेळेस आपण केलेल्या सेवेचं फळ हे स्वामी महाराज आपल्याला भरभरून देत असतात. परंतु यासाठी आपल्याला आपली सेवा वाढवण्याची गरज आहे. आपले पूर्वसंचित कर्म, आपले खराब कर्म हे कमी करण्यासाठी आपल्याला आपली सेवा ही वाढवण्याची गरज आहे. तुम्ही कितीही कठीण परिस्थितीत असू द्या, कितीही कठीण अवस्था तुमची झालेली असू द्या, तुम्हाला अजिबात मार्ग मिळत नसेल तर अशा वेळेस तुम्ही स्वामी समर्थांना शरण जा. स्वामी समर्थ महाराज यांचा मंत्राचा तुम्ही नामस्मरण करा, जप करा, तुमची सेवा तुम्ही वाढवा. बघा, या सेवेचं फळ स्वामी महाराज हे तुम्हाला शंभर टक्के देतील. बघा, नेहमी स्वामी स्मरणात राहण्याचा प्रयत्न करा आणि नीतीला धरून राहावे, त्यानेच तुम्हाला स्वामी पाठीशी राहतील. परमार्थात नीतीला, शुद्ध आचरणाला फार महत्त्व आहे. जो शुद्ध मनाने स्वामींचे चिंतन, नामस्मरण करतो त्याला सहाय्य करायला स्वामी सदैव तयार असतात. आपण त्या स्वामींना शरण जाऊन त्यांच्या नामाचे प्रेम मागूया. दीनदयाळ भक्त वत्सल श्री स्वामी महाराज कृपेचा वर्षाव करतील याची खात्री बाळगा आणि मग हळूच तुमच्या कानात आवाज येईल, भिवू नकोस, मी तुझ्या परिवाराच्या पाठीमागे आहे. बघा, नेहमी नामस्मरण करत राहा, कामात कर्मात असा चांगले कर्म करा, स्वामी नेहमी आपल्या पाठीशी उभे राहतील. या स्वामी समर्थांच्या प्रकट दिनानिमित्त तुम्ही अगदी पाच मिनिटाची ही सेवा करू शकतात. ज्यांना पाच मिनिटं देखील सेवा करायला टायमिंग नसेल त्यांनी स्वामींचं नामस्मरण करा. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर अशीच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.